दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आजचं मनन जे आहे हे mister Suhas Dalvi, mission compound Palghar यांच्याकडून आलेलं आहे. एका शाळेमध्ये एका शिक्षिकेने मुलांना असं सांगितलं की उद्या तुम्ही येताना ज्या व्यक्तीचा तुम्ही द्वेष करता, जी व्यक्ती तुम्हाला आवडत नाही, ज्या व्यक्तीचा तुम्हाला राग येत असतो, त्या व्यक्तीच्या नावाने टमाटे घेऊन यायचे. ज्या व्यक्तीचा तुम्ही द्वेष करता त्या व्यक्तीचं नाव तुम्ही त्या टमाट्यावर लिहायचं आणि ते घेऊन यायचे. मग दुसऱ्या दिवशी विद्यार्थी टमाटे घेऊन आले. कोणी दोन टमाटे घेऊन आले, कोणी तीन टमाटे घेऊन आले, कोणी चार टमाटे घेऊन आले आणि अशा प्रकारे ते टमाटे सर्व विद्यार्थी घेऊन आले, कोणी कोणतरी घेऊन आलं. मग त्या शिक्षिकेने सांगितलं, ठीक आहे, आता हे जे टमाटे आहेत, पिशवी ही तुम्ही तुमच्याबरोबर सतत बाळगायची, सतत राहू द्यायची तुमच्याबरोबर, ती तुमच्याबरोबरच असली पाहिजे. आणि मग विद्यार्थी ती पिशवी सतत ते त्यांच्याबरोबर फिरवत राहिले. चार दिवस झाले, पाच दिवस झाले, जवळजवळ एक आठवडा झाला आणि नंतर काय झालं, ते टमाटे जे होते ते सडायला लागले आणि त्याचा खूप वास यायला लागला आणि हा वास शेवटी त्या विद्यार्थ्यांना सहन होईना आणि शेवटी मग ते शिक्षिकेकडे गेले आणि सांगितलं की ह्या टमाट्याचा आता खूप वास येत आहे आणि आम्हाला ते आता सहन होत नाही हे सर्व घेऊन फिरून घेणे. शिक्षिकेने त्यांना सांगितलं की तुमच्या मनामध्ये द्वेष आहे, कडवटपणा आहे, हा कितीतरी वर्ष तुमच्या मनामध्ये असतो आणि तो तुम्ही वर्षानुवर्ष घेऊन फिरत असतात. बघा, तर त्याचा तुमच्या अंतःकरणाला किती त्रास होत असेल, तुमच्या मनाला, तुमच्या हृदयाला किती त्रास होत असेल. आज हे द्वेष ज्याच्या व्यक्तीबरोबर आहे ते फक्त टमाटे घेऊन फिरले तर तुम्हाला एवढा त्रास झाला, तर हा द्वेष तुम्ही मनात बाळगता त्यावेळेस किती तुम्हाला त्रास होत असेल. आपलं अंतःकरण जे आहे हे एक सुंदर बाग आहे, त्यामध्ये काटे कुठे असतील, कुठे छोटे छोटे रोपटे असतील काटेरी, ते काढून टाकून साफसूफ करा, तर अंतःकरण आमचं स्वच्छ राहील आणि सुंदर होईल. आमची बाग अंतःकरणाची सुंदर दिसेल. आपल्या आध्यात्मिक जीवनामध्ये पापसुद्धा असंच आहे. ते पाप ज्यावेळेस साचून राहतं आमच्या मनामध्ये त्यावेळेस त्याचा जीवनावर आमच्या परिणाम होतो. आपले आध्यात्मिक जीवन आहे ते नीट होत नाही, बरे होत नाही. ते काटेरी झुडपामध्ये पडलेल्या बियासारखं होतं की ते जे काटेरी झुडपं आजूबाजूला असतात ते त्याला नीट वाढू देत नाही.
त्याची वाढ खुंटवतात. ह्या लेंटच्या समयामध्ये आपल्याला हे लक्षात घ्या, प्रार्थनापूर्वक विचार करा की दुःख आहे, पाप आहे, द्वेष आहे, कडवटपणा आहे, संताप आहे, क्रोध आहे, जे काही आहे तो सर्व आमच्या मनामधून काढून टाकण्याचा प्रयत्न करा आणि आपलं मन जे आहे हे हलकं करा, जेणेकरून देवाचं वचन त्याच्यामध्ये जास्त चांगल्या प्रकारे रुजू शकेल. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, इफिसकरांस पत्र याचा चौथा अध्याय आणि एकतीसावं वचन. Ephesians chapter four and verse thirty one. सर्व प्रकारचे कडूपण, संताप, क्रोध, गलबला व निंदा ही अवघ्या दुष्टपणासह तुम्हापासून दूर करण्यात येवो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.